अकोल्यामध्ये भाजप महिला आघाडीकडून ममता बॅनर्जींच्या फोटोला चप्पल मारो आंदोलन करण्यात आलंय. तर पश्चिम बंगालमध्ये महिला आणि बालकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात अकोला भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुल्या नाट्यगृहासमोर ममता सरकारचा विरोध करत त्यांच्या फोटोला चप्पल मारून निदर्शनं देण्यात आली. ममता सरकारचा धिक्कार असो असा नारा देखील यावेळी भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी लगावला आहे.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा हेच अ, विनंती करत आहे आणि त्यांची मागणी हे आहे की जे बंगालमध्ये अत्याचार चालू आहे महिलांवर ममता सरकारच्या राज्यामध्ये, अशी अ, कोणती महिला आहे जे महिलांचा महिलांना शो महिलांचं शोषण होऊ देते, ती काही सरकार काही बरोबर नाही आहे. ममता यांच्यावर, ममता सरकारवर उचित कारवाई झाली पाहिजे. महिला मोर्चाची हीच मागणी आहे. शिवीगाळ देणे, महिलांबद्दल अप अपशब्द वापरणे हे काही ममता सरकारच्या राज्यात चांगलं नाही. ममता सरकारने अ, व्यवस्थित करावं हेच आमची विनंती आहे. आज आम्ही आंदोलन घेतलं आहे मन ममता सरकारबद्दल विरो अ, त्यांच्या विरोधात की बा तुम्ही अ, महिलांवर जे अत्याचार होत आहे ते होऊ नये, ममता सरकारनं काळजीपूर्वक काम करावा, नाहीतर त्यांनी सरकार सोडून द्यावी.